नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात स्पीड न्यूज. mahavikas aghadi सरकार आणि राज्यपाल पुन्हा आमनेसामने आलेत. विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीवरून हा सामना रंगलाय. याच अधिवेशनात विधानसभा अध्यक्ष निवडणुकीसाठी महाविकास आघाडी सरकार आग्रही आहे आणि याच संदर्भात महाविकास आघाडीच्या नेत्यांचं बैठक सत्र सुरू आहे. काल तब्बल तीन तास झालेल्या बैठकीनंतर आज पुन्हा एकदा बैठक होणार असल्याची माहिती मिळाली आहे. भाजपच्या बारा निलंबित आमदारांनी राज्यपालांना पत्र लिहिलंय आणि निलंबित असतानाही मतदानाचा हक्क हिरावून घेतला जात असल्याचं आमदारांनी पत्रात नमूद केलंय. तसंच मतदान करणं हा संवैधानिक अधिकार असल्याचं या आमदारांनी म्हटलंय. त्याचबरोबर अध्यक्षपद निवडणूक झाली तर आमचा मतदानाचा अधिकार अबाधित ठेवावा अशी मागणी त्यांनी पत्राद्वारे केली आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता असल्याचं मत भाजपचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केल्यानंतर साताऱ्याच्या दौऱ्यावर असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी त्यांना उत्तर दिलंय. राज्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात क्लिअर कट सरकार आहे असं पवार म्हणाले. विधान परिषदेचे शिवसेना सदस्य रामदास कदम यांचं शेवटचं अधिवेशन होतं. यासाठी त्यांना विधान परिषदेतील वरिष्ठ सदस्यांकडून निरोप देण्यात आला. मात्र विधान भवन पायऱ्यांवरती हा निरोप समारंभ सुरू असतानाच रामदास कदम अनुपस्थित होते. तर विधान परिषदेमध्ये शेवटच्या भाषणात बोलताना त्यांनी कोणताही व्यक्ती पक्षापेक्षा मोठा नसतो असा टोला लगावला. अर्थसंकल्पीय अधिवेशन नागपुरात आता होणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला अधिवेशन होणार असल्याची माहिती मिळते. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यासंबंधी निर्णय घेतला गेलाय. आमदार नितेश राणे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. त्यावरचा निर्णय आज होणार आहे. शिवसैनिक संतोष परब यांच्यावरील हल्ल्यात राणेंवर अटकेची टांगती तलवार आहे. या सगळ्या प्रकरणाच्या पारदर्शक चौकशीसाठी विशेष सरकारी अभियोक्त्याची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळते. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या न्यायालयीन कोठडीत चौदा दिवसांची वाढ झाली. त्यामुळे अनिल देशमुखांना कोणताही दिलासा मिळालेला नाही. दहा जानेवारीपर्यंत देशमुखांची कोठडी वाढवण्यात आली आहे. देशमुख हे सध्या आर्थर रोड जेलमध्ये आहेत. एसटी महामंडळाच्या सुमारे सहाशे एक्क्याऐंशी रिक्त पदांसाठीची खात्यांतर्गत बढती परीक्षा कोणतंही विघ्न न येता सुरळीत पार पडली. संपकरी एसटी कर्मचाऱ्यांच्या मार्फत सदर परीक्षा रद्द करण्यात यावी अशी मागणी न्यायालयामध्ये करण्यात आली होती. तथापि परीक्षा रद्द करण्यास न्यायालयानं स्पष्ट नकार दिला. उलट ज्या संपकरी कर्मचाऱ्यांना बढती परीक्षेला बसायचंय त्यांनी रुजू अहवाल सादर करून परीक्षेला उपस्थित राहावं असे आदेश दिले होते. राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब यांनी एसटी कर्मचारी बडतर्फ कारवाई मागे घेणार नाही असं स्पष्टीकरण दिलं. एसटी कर्मचाऱ्यांविषयी शशिकांत शिंदे यांना उत्तर देताना परबांनी स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे आंदोलक कर्मचाऱ्यांच्या अडचणींमध्ये वाढ होणार आहे.
राज्यात सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावरून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी राज्य सरकारवर चांगलाच हल्लाबोल केलाय. राज्य सरकारचं कुठलंच काम सुरळीत नसून जनतेला चिंतेत ढकलणं सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षा किंवा एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबाबत राज्य सरकार गंभीर नसल्याचं वक्तव्य भारती पवार यांनी केलं. चंद्रपुरात संपकरी कर्मचाऱ्यांनी स्वेच्छामरणाची परवानगी मागितली आणि एसटी संपाला साठ दिवस पूर्ण झालेत. एसटी कर्मचारी शासकीय विलिनीकरणाच्या मागणीवरती ठाम आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सरकार संवेदनशील नसल्याची भावना संपकरी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीसह पशुधनाचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झालेत. वारंवार मागणी करून सुद्धा एकोणीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे नुकसान भरपाईच्या मागणीकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनं करण्यात आली. सक्तीच्या वीज बिल वसुलीसह शेतकऱ्यांचे इतर प्रश्न आणि समस्यांबाबत भाजपनं आक्रमक भूमिका घेतली. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या नेतृत्वाखाली चांदवडला मुंबई आग्रा महामार्गावरती रास्ता रोको करण्यात आला. ठिय्या आंदोलन सुद्धा करण्यात आलं. तब्बल अडीच तास झालेल्या आंदोलनामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. वीज महावितरण कंपनीतर्फे वीज बिलाची सक्ती केली जात असलेली वसुली थांबवली जावी आणि पीक विमासोबतच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी अशा मागण्या त्यांच्या होत्या. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलक महिलेनं शोले स्टाईल आंदोलन केलं. बीड नगर परिषदेमध्ये स्वच्छता कामगार असलेल्या महिलेनं तिच्या मागण्यांसाठी मागच्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू केलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनिता बचुटे यांचं आंदोलन सुरू होतं, मात्र प्रशासन काही लक्ष देत नसल्यामुळे त्यांनी झाडावर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांच्या वाहनावर अज्ञात इसमानं हल्ला केल्याची घटना समोर आली. अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आल्यामुळे खळबळ माजली. दरम्यान रोहिणी खडसे यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याची राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी नोंद घेऊन तीव्र निषेध केलाय. कोरोनाचा वाढता संसर्ग रोखण्यासाठी लसीकरणाचा वेग अधिक वाढवण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला मुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. लसीकरणाचा वेग वाढेल अशी काळजी घ्यावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी सर्व पालकमंत्र्यांना दिले. टास्क फोर्सची बैठक सुद्धा येत्या एक दोन दिवसात आयोजित करावी असंही मुख्यमंत्री म्हणाले. नवीन वर्षात देशात पंधरा ते अठरा वर्षांखालील मुलांचं लसीकरण आणि ज्येष्ठ नागरिक आणि फ्रंटलाईन वर्कर्सना बूस्टर डोस दिला जाणार आहे. याबाबत केंद्रानं गाईडलाईन्स जारी केल्या आहेत. पंधरा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांना तीन जानेवारीपासून केवळ कोव्हॅक्सिन लस दिली जाणार आहे आणि आरोग्य कर्मचारी आणि फ्रंटलाईन वर्कर्सना दहा जानेवारीपासून बूस्टर डोस दिला जाईल, पण त्यांना दुसरा डोस घेऊन नऊ महिने पूर्ण झालेल्यांनाच बूस्टर डोस मिळणार आहे.
खारघरमध्ये एकाच दिवशी ओमायक्रॉनचे पाच रुग्ण आढळले. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या पाच जणांमधील एक जण दक्षिण आफ्रिकेतून आला होता. त्याच्या पत्नी आणि मुलाला सुद्धा ओमायक्रॉनची लागण झाली आहे. एक जण नायजेरिया आणि एक जण युके तर एक जण दुबईवरून पनवेलमध्ये आला होता. एकाच दिवशी पाच जणांना ओमायक्रॉनची लागण झाल्यानं पनवेल महानगरपालिका देखील आता कामाला लागली आहे. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर शहरात ओमायक्रॉनचे दोन रुग्ण आढळले. दक्षिण आफ्रिकेतून तिघे जण आले होते. त्यातील दोन रुग्ण ओमायक्रॉन विषाणू बाधित असल्याचं निष्पन्न झालं. सध्या ते दोघेही रुग्णालयात आहेत. दोघांची प्रकृती स्थिर असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. युगांडा देशातून नागपूरला आल्यावर तपासणीत कोरोनाबाधित आणि ओमायक्रॉन संशयित आढळलेली तेहतीस वर्षीय महिला आणि त्यांचा सहा वर्षांचा मुलगा थेट अमरावतीला गेले. आरोग्य यंत्रणेला माहिती मिळाल्यावर त्यांना अमरावती इथल्या कोविड रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अमरावतीमध्ये घेतलेल्या नमुन्यात या महिलेचा पती सुद्धा कोरोनाबाधित आढळलाय. देशभर कोरोना या संसर्गजन्य आजारानं थैमान घातलेलं असताना गेले तीन चार दिवस इंदापूर तालुक्यात एकही कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडला नाही. केलेल्या सर्व टेस्ट निगेटिव्ह आल्या आहेत. तसंच इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या सेंटरमध्ये एकही कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण ॲडमिट नसल्याची माहिती इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुहास शेळके यांनी दिली. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात आज आणि उद्या मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला असून औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, नागपूर या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पुण्याहून मुंबईला जाणारी लेन आज बंद असणार आहे. दुपारी बारा ते साडेबारा अशा अर्धा तासासाठी ही लेन बंद असेल. सिंहगड इन्स्टिट्यूटजवळ इलेक्ट्रॉनिक डिस्प्ले बसवण्याचं काम केलं जाणार आहे आणि या कामासाठी काही काळासाठी एक्सप्रेसवेवरील मुंबईकडे जाणारी मार्गिका बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेलाय. पंढरपुरातील विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाची वेळ तासाभरानं कमी करण्यात आली. आधी रात्री दहा पर्यंत दर्शनासाठी खुलं असणारं मंदिर आता सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत खुलं ठेवणं ठेवण्यात येईल. आणि कोरोना आणि ओमायक्रॉनचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनानं प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत आणि त्या पार्श्वभूमीवर मंदिर समितीनं दर्शनाच्या वेळेत बदल केलेत. शिर्डीमध्ये रात्री नऊ नंतर जमावबंदीचे आदेश देण्यात आलेत. रात्री नऊ नंतर सर्व व्यवसाय बंद राहणार आहेत. आरोग्य, महसूल, पालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. शिर्डीत ओमायक्रॉनचा रुग्ण सापडल्यामुळे प्रशासन सतर्क झालंय. हॉटेल्सना फक्त पार्सल देण्याची परवानगी आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक दर्जाचं स्मारक पुणे जिल्ह्यात वढू बुद्रुक इथे राज्य सरकारच्या वतीनं उभारलं जात आहे. तसंच तुळापूर गावचा विकास सुद्धा केला जाणार आहे. या स्मारकासाठी दीडशे कोटी रुपये निधी राज्य सरकारकडून उपलब्ध करून देण्यात येईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
भिवंडी शहरात भटक्या कुत्र्यांची नसबंदी करून त्यांच्या संख्येवर आळा घालणारी यंत्रणा नसल्यामुळे शहरात कुत्र्यांची संख्या वाढली आहे. शहरातील दर्गा रोड परिसरात भटक्या कुत्र्यांनी एका दिवसात पंधराहून अधिक जणांना चावा घेऊन जखमी केलंय. यामध्ये लहान मुलांचा अधिक समावेश असून भटक्या कुत्र्यांनी नागरिकांना चावा घेतानाची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. परळी तालुक्यातील कोडगाव घोडा येथील Purnima cotton ginning and pressing फॅक्टरीमध्ये अठ्ठेचाळीस लाखांच्या वर चोरट्यांनी डल्ला मारला. कंपनीच्या कॅशियरनं बँकेतून पन्नास लाख रुपये काढले होते आणि त्यातील काही रक्कम शेतकऱ्यांना वाटप करून शिल्लक सत्तेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे रुपये इतकी रक्कम तिजोरीमध्ये ठेवली होती. ही संपूर्ण रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरली आहे. नागपूरच्या खापा गुमगाव माईनजवळ एक कार उड्डाणपुलावरून खाली कोसळली. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा भीषण अपघात घडला. या अपघातात पाच प्रवासी जखमी झालेत. यात एका लहान मुलांचाही समावेश आहे. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात अवघड वळणावरती मालवाहू ट्रक उलटला. यामध्ये ट्रकचा चक्काचूर झाला असून या ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झालाय. या अवघड वळणावरती गेल्या वर्षभरात पंचवीसहून अधिक अपघात झाले असून अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. वाशिम जिल्ह्याच्या रिसोड मालेगाव या महामार्गावरील पळसखेडा फाट्याजवळ शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणारा तीन चाकी रिक्षा पलट उलटली आणि एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. तीन विद्यार्थी जखमी झालेत. जखमी विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बीडच्या गेवराई तालुक्यात अवैध वाळू माफियांच्या भरधाव ट्रॅक्टरनं चिरडल्यामुळे एकाचा जागीच मृत्यू झालाय. अवैधरित्या वाळू घेऊन जाणाऱ्या वाहतुकीनं बळी घेतलेल्या गाव या अपघातामुळे गावकरी आक्रमक झालेत आणि ही अवैध वाहतूक बंद करावी या मागणीसाठी गावकऱ्यांनी रास्ता रोको केला. आणि बीडच्या वडवणी शहरातील मुख्य बाजारपेठेतील बालाजी फर्निचर या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीमध्ये दोन मजली दुकानातील मालाची जळून राख झाली असून अग्निशमन दल उपलब्ध नसल्यामुळे आग आटोक्यात आणण्यात अपयश आल्यामुळे लाखोंचं नुकसान झालं. फ्रीजमधील गॅसचा स्फोट झाल्यानं ही आग भडकली. आजूबाजूचे नागरिक आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. आणखी काही स्पीड न्यूज आपण पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा news eighteen Lokmat. ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा पाहणार आहोत स्पीड न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कानपूरचा दौरा करणार आहेत. या ठिकाणी ते I I टीच्या चोपन्नाव्या दीक्षांत समारंभात सहभागी होणार असून दुपारी कानपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाचं लोकार्पण देखील करणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान बिनापंखी बहुउत्पादन पाईपलाईन प्रकल्पाचं उद्घाटन देखील करतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील वर्षी विद्यार्थ्यांसोबत परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाअंतर्गत संवाद साधणार आहेत. यासाठी नववी ते बारावीचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. या नोंदणीला आजपासून सुरुवात होणार असून my G O V dot in या वेबसाईटवरती वीस जानेवारीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. दिल्लीमध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होते. या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीत नाईट कर्फ्यू लागू करण्यात आलाय. रात्री अकरा वाजल्यापासून पहाटे पाच वाजेपर्यंत शहरात संचारबंदी लागू करण्यात आली असून यावेळी नियम मोडणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात दहशतवाद्यांनी ग्रेनेड हल्ला केला. जवानांच्या बंकरवर हा हल्ला करण्यात आला. हल्ल्यात दोन पोलीस जखमी झालेत. मागील काही महिन्यांपासून काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांची दाणादाण उडवून दिली आहे आणि त्यामुळे दहशतवाद्यांकडून सामान्य नागरिक आणि जवानांना लक्ष्य केलं जात आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिकेतील कसोटी सामन्याचा आज तिसरा दिवस असून आज नियोजित वेळेपेक्षा अतिरिक्त खेळ होण्याची शक्यता आहे, कारण काल कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवसाचा खेळ पावसामुळे वाया गेला. त्यामुळे आता उर्वरित तीन दिवसात भारत ही लढत जिंकण्याच्या निर्धारानं कशा प्रकारे रणनीती आखतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या स्पीड न्यूज पाहिल्यानंतर वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. मात्र इतर सगळ्या ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, फेसबुक ट्विटरवरती सुद्धा मला फॉलो करत राहा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जाता जाता ती म्हणजे घराबाहेर पडत असताना मास्क वापरा, सॅनिटायझर सोबत ठेवा, सोशल डिस्टन्सिंगचं सुद्धा पालन करा. आणि बातम्यांच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा news eighteen Lokmat.